शीतली थापा पोलीस मारहाण प्रकरणात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गाडगेनगर पोलिसांना दोषी ठरवीत त्यांच्या विरुद्ध धडक कारवाई केली होती. मात्र हेच प्रकरण आता थांबलेलं नाही. आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेत तिवसा मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी थेट विधिमंडळात हेच प्रकरण उपस्थित करून आक्रमक भूमिका स्पष्ट केली. एवढंच नाही तर चांदूर रेल्वे येथील पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका युवकाचा मृत्यू झाल्याने दोषी पोलिसांविरुद्ध कडक कारवाईची मागणी करून सभागृहाचे ॲडव्होकेट yashomatithakur यांनी लक्ष वेधून घेतले.
शहरातील गाडगेनगर पोलिसांनी घरकाम करणाऱ्या शीतली थापा या महिलेला चोरीच्या संशयात ताब्यात घेऊन तिची बेदम पिटाई करण्यात आलेली घटना गेल्या 9 जूनला घडली होती. हेच वेदना ठरणाऱ्या प्रकरणाची वाच्यता पीडित महिलेने आमच्या सिटी न्यूज कार्यालयात येऊन संपूर्ण घडलेली घटना आपल्या साक्षरू नयनांनी स्पष्ट केली होती. आणि मग काय, आमच्या सिटी न्यूज प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी घटनेची सत्यता काय आहे ते सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न केला. गाडगेनगर पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल न करता शीतली थापा या महिलेला थर्ड डिग्रीचा वापर करून तिला बेदम मारहाण केली हे स्पष्ट झाले. याच घडलेल्या अनेक घटनांचा अनेक वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केले होते. अखेर याच वृत्तांताची दखल घेऊन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दोषी पोलिसांविरुद्ध धडक कारवाई करून त्यांना निलंबित केले होते. यात मानवाधिकार आयोग सुद्धा आता संबंधित पोलिसांकडून खुलासा मागित आहे. तर दुसरीकडे आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेत काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट yashomatithakur यांनी घेऊन त्यांनी थेट हाच प्रश्न 29 जूनला मुंबई येथे सुरू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनात उपस्थित केला. amravati जिल्ह्यातील गाडगेनगर पोलीस स्टेशन आणि चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये घडलेल्या मारहाणीच्या घटनांकडे आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी 29 जून रोजी विधानसभेचे लक्ष वेधून घेतले.
त्यांच्या या प्रश्नांची आता राज्य सरकारने दखल घेतली असून धडक चौकशीचे आदेश दिल्याने आता तिवसा मतदारसंघाच्या आमदार yashomatithakur या संपूर्ण amravati जिल्ह्यातील सर्वसामान्य सर्व नागरिकांच्या दबंग नेत्या ठरल्याची चर्चा आता संपूर्ण अमरावतीकरात होताना दिसून येत आहे.
या घटनेची ताबडतोब चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी ॲडव्होकेट ठाकूर यांनी केल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबत पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांकडून अहवाल मागवून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन सभागृहात दिले. यामुळे आता या प्रकरणात पुन्हा संबंधित पोलिसांवर कारवाईची टांगती तलवार असल्याचे आता दिसून येत आहे. दोन्ही प्रकरणाची मंत्री देसाई यांनी दखल घेतल्याने मोठी कारवाई होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. यामुळेच आता तिवसा विधान मतदारसंघाच्या आमदार काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट yashomatithakur या आधीच लोकसभा निवडणुकीत विजयाच्या शिल्पकार ठरल्या होत्या. आता मात्र पोलिसांनी केलेल्या मारहाण प्रकरणाची थेट विधिमंडळात आवाज उठवल्याने yashomatithakur या संपूर्ण amravati जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या एक दबंग नेत्या ठरल्या असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही.
आता वळूया पुढील बातमीकडे.